तिचं नाव वेगळं असल्यामुळे इतकं कन्फ्यूज झालं. आणि हे नंबर आहे. चला, गाडी सुटली एकदाची, बरोबर 9:30 टायमिंग. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आहे मुंबईच्या लोकलमध्ये. आत्ता ही लोकल चालले दादर ते CST. मला CSTला जायचं आहे. सगळ्यात आधी सांगते मी कुठं चालले. मी चालले परभणीला, बहिणींच्या मुलांचं बारसं आहे. मी बोईसरवरून 6ची लोकल पकडले, दादरला आले. तिथं कुठंही मी शूट घेऊ शकत नाही कारण इतकी गर्दी असते, मीच पोचते एवढं बस वाटतं मला. मग तिथून दादरला गेल्यानंतर चेंज केलं कारण मला CSTला जाऊन गाडी पकडायची होती. आधी विचार केला की दादरलाच पकडते, म्हणून मी सरांना विचारलं. सर बोलले प्लॅटफॉर्म चेंज झालं, हे झालं, खूप घाई होईल तुझी, त्यापेक्षा वेळ आहे, तू CSTला जा. 7:30ची पण लोकल पकडली तर कट टू कट ती गाडी भेटेल असं म्हणत होते. गाडीत कुणीही नव्हतं, बिलकुल गर्दी नव्हती. तुम्हाला मी दाखवलं. लोकलने उतरले मी आणि ह्या साईडला पूर्ण हे लोकलचं हे आहे प्लॅटफॉर्म आणि इकडे आहेत ते सगळ्या गाड्या लागतात. माझी गाडी कुठे आहे सरांना मी बघायला सांगितलं तर 18 नंबरवर आहे आणि मी आले आहे 8 नंबर प्लॅटफॉर्म. म्हणजे मला 8-10 प्लॅटफॉर्म असं हे करावं लागेल. इकडे हे अशा गाड्या लागलेल्या असतात आणि CST बाहेरून स्टेशन खूप सुंदर दिसतंय. आता मी बाहेर जाणार नाही आहे.
Platform number 6 E 8 hour 47 minutes 12 card fast local for Ambernath. This local will halt at Bhai.
मला लोकलला उतरून माझ्या ज्या गाडीपर्यंत जायला बरोबर अर्धा तास लागला. विचारत गेले 18 नंबर जे आहे प्लॅटफॉर्म खूप आतमध्ये आहे, इथंच आहे इथंच आहे असं सांगत होते. आणि हे साईडला सगळं तुम्हाला गाड्या दिसतात, तिथं सगळे ते पार्सल असतात, तिथून सगळ्या गाड्या सुटतात. आणि मी तुम्हाला दाखवते आत्ता गर्दी किती आहे आणि जनरल डब्यासाठी हे लोकं कसे धावत आहेत आणि जनरल डब्यामध्ये चढण्यासाठी काय आहे, किती हालत असते ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. कारण गाडी सुटायची तिथे ती लाईन लावलेली असते, गाडी तिकडून येत आहे. तुम्हाला मी आवाज पण दाखवते आणि किती गर्दी असते. लय भारी आमची मुंबई असं तिथं लिहिलेलं आहे. तुम्ही पहा आवाज कसा आहे तो. आता हा पुढचा जो डब्बा आहे तो जनरल आहे. बॅकला आवाज खूप आहे. जनरल डब्यामध्ये चढताना किती गर्दी असते ते तुम्हाला मी दाखवते.
नाव वेगळं असल्यामुळे इतकं कन्फ्यूज झालं. आणि हे नंबर आहे, तिकीटवरती नाव वेगळं आहे आणि इथं गाडीचं नाव वेगळं आहे. ती बालाजीला जाते, हैदराबाद येते आणि पहिल्यांदा जाते. बरोबर मला अर्धा तास लागला. लोकल जिथं उतरले तिथून इथं यायला 18 नंबर इतका लांब आहे. वजन जास्त नव्हतं, एकच बॅग होतं. पण मी नाव बघून सगळ्यांना हे करते की कन्फ्यूज होते की नक्की कुठले नक्की कुठलं आहे. तर ते बोलले हेच आहे, ते काहीतरी इकडून तिकडून तिकिटावरती एक आहे, असा गोंधळ झाला. आत्ता गाडी सुटली एकदाची, बरोबर 9:30 टायमिंग आहे, 5 मिनिट लेट झाला. बराचसा गोंधळ झाला. सगळ्या मेन गाड्या इथूनच सुटतात. दादरवरून मी पकडते बोलली होते, बरं पडलं असतं असं वाटतं, पण आता तिथं किती नंबरवरती जाईल काय जाईल ते सगळं हे होतं. आणि हे अशा सगळ्या मेन गाड्या इथूनच लागलेल्या असतात, इथूनच उठतात. आणि इतके नंबर आहेत, इतके नंबर आहेत, आत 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 यायला सामान असेल तर कोणी तर सोबत असलं तर बरं पडतं. फ्रॉक मी दाखवू शकले नाही, तिथे गेल्यानंतर मला किती वेळ भेटेल माहिती नाही, इथेही किती कवर होईल तेही माहिती नाही. ट्रेनचा आवाज येतो. हा खणाचा फ्रॉक शिवलेला आहे, तो मल्टी कलरमध्ये आहे. खूप रिस्क यार मोबाईल इथं ठेवून शूट करणं. हा अशा पद्धतीने ही डिझाईन आहे, कारण मला मल्टी कलरचं तिला मॅचिंग असं करायचं होतं. सिम्पल गळा काही केलेला आहे, राऊंड मागे बटन केलेलं आहे, पूर्ण आत कवर आहे असा. अगर आवाज नाही आला तर मला आवाज द्यावा लागेल असं वाटतं, कारण गाडीचा आवाज आहे आणि सगळ्या पॅसेंजरचे पण आवाज आहेत. आणि समोर इथं असं फुल केलेलं आहे छोटंसं आणि डबल लेअर. हा 1 मीटरमध्ये I think 1 का 1.25 मीटरमध्ये बसलाय. हा एक आहे. त्याच्यानंतर हा पैठणीचा एक शिवलेला आहे, खूप छान कलर आहे, सिम्पलच आहे, दोन्हीही बसणार आहेत. तर हा असा डायरेक्ट घालू शकतो, हा बांधायचा आहे आणि हा असा आहे आणि आतून पूर्ण कवर आहे, कुठेही टोचणार नाहीये. खूप व्यवस्थित हे केलेलं आहे, दोन्ही बाजूला बॉर्डर आलेले. तुम्हाला ट्रेनमधला आवाज ऐकू येत असेल, खूप खरखर होतं आणि आजूबाजूच्या पॅसेंजरची, गाडींची, सगळ्यांचेच आवाज येत होते. मी तुम्हाला ह्याच्यामध्ये ड्रेसेस दाखवते, कारण मी घरी हे ड्रेसेसचं शूट केलेलं असं नाही. खणाचं आहे, पैठणीचं आहे. आणि हे तुम्हाला आठवत असेल, दीप कलेक्शनमधून पुण्यावरून आम्ही साड्या घेतलो होतो. त्यातली ही आहे पर्पल कलरमध्ये थोडीशी असं, तर त्याचा हा ब्लाऊज, साडी पर्पल होती, त्याचा हा ब्लाऊज आहे, थोडासा पिंक शेडमध्ये राणी कलर आहे असा. ते ब्लाऊज मी शिवलं आहे, असं मागे डिझाईन केलेलं आहे आणि हुक लावलेले नाही आहेत, कारण मी येताना शिवले होते. सगळेजण आता मेच्या ह्याच्यामुळे सगळे सुट्टीला गेलेत. कधी कधी ते ज्या हुक लावून देतात मावशी, कधी येतात कधी येत नाही, असं चालल्यामुळं मी सगळे ब्लाऊज घेतले. हे एक काळं ब्लाऊज तिने दिलं होतं की ताई हे नॉर्मल सगळ्या साडीवर चालेल, हेही शिवतेस का? तर म्हणले ठीक आहे, कारण कपडा खूप छान होता, ब्रॅकेटवाला होता. त्यानंतर मेन बारशाला जी साडी ती नेसणार होती ती एक पैठणीमध्ये घेतलं होतं आणि त्याचा हा ब्लाऊज आहे. हा मी I think दाखवलेलाच नाही आहे, कारण पुण्याहून येताना घाईत घेतले होते. ब्लाऊज शिवला आणि त्याचा 1 मीटर कपडा होता आणि राहिलेल्या कपड्यामध्ये छोटासा एराला फ्रॉक झाला. एका बाजूचे काठ वापरले मी ब्लाऊजला आणि दुसऱ्या बाजूचे काठ ठेवले. अगर तुमच्याकडे अशा साड्या येतील शिवायला किंवा तुमच्याकडे मोठी साडी असेल, ब्लाऊज पीस मोठं निघतं कधी कधी पदराच्या साईडचं, तर तुम्ही असं मॅचिंग करू शकता. साधं सिंपल शिवलेलं आहे बाहीसाठी, ती इथे गेल्यानंतर पॅच ते आणणार आहे, ते लावणार आहे. तर हे असं ह्या सगळ्याही ब्लाऊजला हुकं लावलेले नाहीत आणि कुठलेही बटन ते काहीच लावलेले नाही आणि सगळं मी सोबत घेऊन आले. तर पिशवी चेक करते, हो का हुक दाखवते मी तुम्हाला, बटनचं पॅकेट आहे. त्यानंतर एक एक जे फ्रॉक सगळे मी शिवले होते त्याला ह्या काळ्या ह्याला बटन लावलं होतं, त्याचे झाले होते म्हणजे बटन लावून तो काढून ठेवते. रेड फ्रॉकला पण काही करायचं नव्हतं. त्यानंतर अजून एक जो फ्रॉक आहे त्याला मला बटन लावायचे होते असं मी विचार केलेला, बटन सोबत घेतले. बॅगेमध्ये मागच्या साईडला मी धागा, सुई सगळं मी सोबत ठेवलेलं. मी कुठे गेले असं इमर्जन्सी असेल तर मी ह्या गोष्टी करते, कारण ह्या रीळला तुम्हाला तिन्ही कलर दिसतील, काळा, दुसऱ्या ब्लाऊजचा आणि खालच्या त्या ब्लाऊजसाठी असा तिन्ही एकाच असं ह्याला रीळमध्ये मी सगळे कलर गुंडाळून घेतले होते. सगळ्यात आधी आता एक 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 ब्लाऊज घडी करते आणि कॅरीबॅगेत व्यवस्थित ठेवते, कारण ज्यांची सीट होते तेही येत होते बसायला, त्यांनाही जागा हवं होतं. आणि एक एक करून मी हुक आणि काच करून घेणार आहे. तर काच तरी मी मशीनवरती करते शक्यतो, आणि हुक आहे जे बटन आहेत, कारण ब्लाऊज जो आहे त्याचं डिझाईन मी तुम्हाला दाखवले, त्याचा डिझाईन कसं केलेलं आहे बॅकला, त्याचाही व्हिडिओ म्हणजे अपलोड केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. सिम्पल असं साधा डिझाईन केलं तरी तुम्हाला खूप फरक दिसते. आता उघडते दादर आला आणि इथला आवाज पहा.
दादर लिहिले, मी इथेच थांबले असते पण खूप घाई माझ्या नवऱ्याला पाठवलं मला तिकडं. अर्धा तास चांगलं वॉकिंग झालं. किती नंबर प्लॅटफॉर्म आहे ते नाही दिसत आहे मला.
दादरवरून कल्याणला जाण्यासाठी बरेच लोकल असतात, खूप गर्दी असते, त्यामुळे ह्या रिझर्वेशन केलेल्या डब्यामध्ये जे डेली अपडाऊन करतात ते लोकं चढतात, त्यामुळे इतकी गर्दी असते. माझ्या बाजूचे सीट बसलेत, मी त्यांना सांगितलं मला एक अर्धा तास काम आहे, कारण हुकं लावून घ्यायचे आहेत. सकाळी गेल्याबरोबर बाकीचंही तिथं काम होतं मला. मी म्हणले ठीक आहे, ते बोलले चालेल. आणि मी शूट करत होते, त्यांना विचारलं तुम्ही कॅमेरात दिसताय चालेल का, कारण बऱ्याच जणांना ऑब्जेक्शन असतं. ते बोलले ठीक आहे चालेल. खूप छान गप्पा मारत होते, सगळे विचारत होते की असं प्रवास करताना कोण काम करतं. मी म्हणले काय करणार आता, करावं लागतं कधी कधी. तर बरेच त्याच्यातले व्यापारी होते जे मुंबईवरून बरंचसं कच्चं मटेरियल असं घेऊन जातात, गळ्यातले हे ते दाखवलं थोडंफार, ते कुठंही मी शूट घेतलं नाही, तेव्हा मी त्यांना विचारलं नव्हतं. म्हणजे हे ब्लाऊजला हुक लावायच्या आधीचा गोष्टी आहेत. कुठल्या स्टेशनला उतरणार आहे, कोण एकमेकांना सांगायचं की म्हणजे जाग नाही आले तर उठवा, कारण पहिल्यांदा जातो, अडचण खूप असते आपणाला. थोडासा मी शूट जसा घेतला आहे तो तसाच क्लिप टाकला. तुम्हाला गाड्यांचा आवाज ऐकू येत असेल, खूप छान वाटतं ते आवाज ऐकल्यानंतर मला. मोस्टली हे आवाज कोणाला आवडत नसेल पण मला आवडतं. तर तो ब्लाऊजला हुक लावून झाल्यानंतर ब्लॅक जो ब्लाऊज आहे त्याला मला मागे बटन लावायचं होतं, कारण त्याला डिझाईन केली होती, हुक लावायचे होते. आणि बाजूला ते बोलत होते की ठाणा आलं आणि बरेच जण उतरतात, पण खूप गर्दी होत होती. जे रिझर्वेशन केले त्यांची हालत होते, कारण सगळ्या बॅगा बिगा असतात आणि आलेले बसतात, त्यांना आपण नकोही म्हणू शकत नाही. कोणाकोणाला झोपायचं असतं. माझ्यासमोरच्या सीटवर जे होते त्यांना लवकर झोपायचं होतं, कारण ते पहाटे उतरणार होते. तरीही तिथं थोडासा वाद झाला. तर थोडीशी भीती वाटते कधी कधी प्रवास करताना, अनोळख्या म्हणजे रूटला आपण कधी जात असतो तिकडं ते लोकं कसे भेटतील किंवा कसे असतील. पण अशा प्रकारे हा प्रवास चालू होता. त्या ब्लाऊजचं झाल्यानंतर मेन साडीचा जो आहे त्याचा मी हुकं लावून घेत आहे. मध्ये मध्ये थोडंसं मी शूट घेते. ह्याचे हुकं पूर्ण लावून झालेत. तुम्ही बोलतील की काय प्रकार आहे हा, असं तुम्ही कसं काय करू शकता ट्रेनमध्ये? हे म्हणजे माझं काम आहे, मी कुठंही करू शकते. इवन मी जेव्हा पालघर किंवा विरारला जाते आणि गाडी येण्यासाठी वेळ असेल आणि मी प्लॅटफॉर्मवर बसले असेल तर मी बऱ्याच असं म्हणजे शिलाईचे किंवा एम्ब्रॉयडरीचे किंवा कोणाला फोन करायचं असेल, काहीही असेल आणि इमर्जन्सी हुक किंवा हे असेल तर प्रवासात मी करून घेते. आणि बहिणीचा माझ्या माप बदललेला आहे डिलिव्हरीनंतर, त्यामुळे तिला ब्लाऊज परफेक्ट बसतील की नाही ह्याची मला थोडीशी धाकधूक होते. ती बाई बिंदास, तू शिवते एवढ्या सगळ्यांचे ऑनलाईन मापं घेऊन, माझं काही बिघडणार नाही, तू घेऊन जा. मी म्हणले तिला मेन जो ब्लाऊज आहे तू तिथंच शिवून घेतेस का? ते ताई काही नाही होणार नाही, कारण कार्यक्रमात घालणार होते आणि सकाळी जाऊन मी पोचणार आणि लगेच 2-3 तासच आम्हाला भेटणार होते. फिटिंग नाही बसलं, त्यात प्रिन्स कट आहे, ती बोलती बसेल तू घेऊनच जा. मग शिवले मी तिन्हीच्या तिन्ही ब्लाऊज. मला दुसऱ्या दोन्ही ब्लाऊजचं काही टेन्शन नव्हतं, कारण दुसरं जे ब्लाऊज होतं ते जावळासाठी होतं आणि काळं तर कॉमन ती वापरणार होती. कारण नेहमी ऑनलाईन शिवले तरी थोडंसं म्हणजे आधी त्यांच्याकडे ब्लाऊज पोचतो आहे, कमी जास्त असेल तर फिटिंग करू शकतात. पण हिच्याकडे मी गेल्यानंतर 3-4 तासामध्ये कार्यक्रम, त्यात दोन्ही जुळे मुलं आणि त्यांचं व्यवस्था करता करता त्याला सगळ्याला वेळ मिळाला पाहिजे. नशिबाने ब्लाऊज व्यवस्थित बसला पाहिजे असं मी म्हणजे इच्छा इच्छा मनात धरून चालले. तर पूर्ण ब्लाऊजला हुक लावून झाल्यानंतर हा जो फ्रॉक आहे त्याला मला बटन लावायचे होते समोर, ते बटन घेतले होते. खूप सुंदर त्याचा गेटअप येतो फक्त बटन लावल्यामुळे. 3 समोर असे बटन लावले होते कारण जिथं ते आहे तिथं तो जॉईंट घेतला होता. आणि हा 0 ते जास्तीत जास्त 6-7 महिन्याच्या मुलीला फ्रॉक येईल. खूप छोटासा हा फ्रॉक आहे, एक दोनदाच घालण्यात येईल इराला असं मला वाटतं. मी तुम्हाला फ्रॉकची डिझाईन दाखवते. बघा इतका सुंदर दिसतोय, पण ब्लाऊजचा कपडा होता, मी ॲडजस्ट करून शिवले ते. शक्यतो असे डिझाईन करताना मी ॲडजस्ट करते. पूर्ण सगळं माझं काम झालं. त्यानंतर सगळे घडी घालून मी बॅगेत ठेवले, बॅगात व्यवस्थित ठेवले. सगळे झोपत होते आणि लिटरली इतकी गर्दी वाढत होती गाडीमध्ये, पुढे जाऊन काय हालत आहे हे सांगू शकत नाही असं वाटलं. आणि मी अनुभव घेतला, गाडीला इतकी गर्दी होती की रिझर्वेशन डब्बा वाटतच नव्हतं. वॉशरूमला जायलासुद्धा तुम्हाला चांगला अर्धा तास लागत होता. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.